नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे देवेंद्रजींनी घडवलेले महाराष्ट्र दर्शन. मित्रहो, पदाची आणि गोपनीयतेची शपथ घेतल्यानंतर अशी एक प्रथा आहे की मुख्यमंत्र्यानं दिल्लीला जाऊन राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधान यांचे आशीर्वाद घ्यायचे असतात. त्याप्रमाणे महाराष्ट्राचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिल्लीला गेले, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान आणि बाकीच्या नेत्यांना भेटले, त्यांचे आशीर्वाद त्यांनी प्राप्त केले. यावेळेला राष्ट्रपतींनी महाराष्ट्राच्या यावेळेला मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राच्या वतीनं ह्या ज्या महनीय व्यक्ती होत्या आहेत त्यांना भेटवस्तू दिली आहे. ती काय आहे ते आपण पाहू. राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती यांना त्यांनी विठ्ठल रखुमाईची मूर्ती भेट दिली. पंतप्रधानांना अश्वारूढ शिवछत्रपतींचा पुतळा भेट दिला. अमित शहांना सावरकरांचा पुतळा भेट दिला. राजनाथ सिंग आणि नितीन गडकरी यांना सिद्धिविनायकाचा सिद्धिविनायकाची मूर्ती भेट दिली आणि भाजपचे अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री जगतप्रसाद नड्डा यांना गाय वासरू अशी एक मूर्ती भेट दिली. याच्यातून देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र दर्शन घडवलं. कसं ते आपण पाहू. पंढरपूरचा विठोबा हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. तो अठ्ठावीस युग कटीवर हात ठेवून विटेवर उभा आहे, कारण त्याचा जो शिष्य पुंडलिक तो आईवडिलांच्या सेवेत मग्न आहे आणि त्यांनी या भगवंताला थांबायला सांगितलंय आणि ते त्यांनी ऐकलंय, तो थांबलाय. याच्यातून काय दिसून येतं? सामान्य माणूस जर देशभक्तीनं प्रेरित झाला असेल आणि देशाची सेवा तन मन धनानं करत असेल तर परमेश्वर ते दृश्य बघण्यासाठी धावून येतो आणि ते दृश्य बघत देहभान, काळाचं भान विसरतो आणि उभा राहतो कटीवर हात ठेवून. इतकं देशभक्तीला महत्त्व आहे. भारत माता की जय आपण म्हणतो तर ती साथ साक्षात परमेश्वरापर्यंत जाऊन पोचते आणि परमेश्वर त्याला प्रतिसाद देतो. तो संरक्षणासाठी जनतेच्या धावून येतो.
याच्यातून काय दिसून येतं? ब्रिटिशांच्या काळात काय होतं? गव्हर्नर जनरलचा बंगला दुरून बघणं हे एक स्वप्न होतं सामान्य माणसाचं. गव्हर्नर जनरल जो होता व्हाईसराय, तो सामान्य माणसाची पर्वा करत नसे. आता पंढरपूरचा विठोबा हे जर आराध्य दैवत तुमच्या कक्षामध्ये, तुमच्या कार्यालयामध्ये तुम्ही समोर ठेवलं असेल तर तुम्हाला हे भान राहील की सामान्य माणूस तुमच्याकडे येण्याची वाट बघू नका, तुम्ही सामान्य माणसापर्यंत पोचवा आणि समाजसेवेचा, राष्ट्रसेवेचा संदेश जो आहे तो त्याच्यापर्यंत पोहोचलाय की नाही पहा आणि त्याला उद्युक्त करा देश मोठा विकसित करण्यासाठी. देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधानांना अश्वारूढ शिवछत्रपतींचा पुतळा भेट दिला. काय त्यांना सुचवायचं असेल? मागे एकदा श्रीपाद महादेव माट्यांनी एक लेख लिहिला होता की दे स्वर्गामध्ये देवानं जर सर्वभाषिक साहित्य संमेलन भरवायचं ठरवलं तर महाराष्ट्रातून दोनच प्रतिनिधी पाठवायचे असतील तर कोणाला पाठवाल? तर ज्ञानेश्वर आणि तुकाराम यांना पाठवावं लागेल. त्याप्रमाणे स्वर्गामध्ये प्रत्येक देशातून एक राष्ट्रनिर्माता, राजकारण धुरंधर यांचं संमेलन स्वर्गात भरवायचं ठरवलं तर भारतातून एकाच व्यक्तीला सर्वानुमते पाठवावं लागेल, ते म्हणजे शिवछत्रपती. इतका हा माणूस मोठा आहे. याचं कारण असं आहे, त्यांच्या वेळेला ज्या देशासमोर समस्या होत्या त्यांचं यथातथ्य आकलन त्यांना झालं, त्याच्यावरच्या उपाययोजना त्यांना सुचल्या आणि त्या उपाययोजना कार्यवाहीत आणण्याचं सामर्थ्य त्यांनी संपादन केलं. शिवाजी महाराजांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय आहे त्यांच्या राज्यकारभाराचं? तर हे शासन, हे सरकार आपलं आहे असं प्रत्येक माणसाला वाटत होतं. ही भावना निर्माण केली. सरकार आणि जनता यांच्यामध्ये अंतर नव्हतं, त्यामुळे राज्यकर्ते नसतील तरीसुद्धा सर्वसामान्य माणूस हे सरकार आपलंच आहे, ते चालवणं आपलं कर्तव्य आहे या समजुतीनं देश पुढे नेत होता.
हे शिवाजी महाराजांच्या राज्यकारभाराचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. सरकार विरहित समाज त्यांनी निर्माण करून दाखवला. त्यांनी स्वयंप्रेरणा दिली प्रत्येक माणसाला काम करायची. आत्मनिर्भर समाज त्यांनी केला. भ्रष्टाचार मुक्त समाज त्यांनी केला, निर्माण केला. त्यांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळात प्रत्येक माणूस, सामान्य माणूससुद्धा ध्येयवादानं भारलेला होता. स्वार्थ त्याच्याजवळ शिर फिरू शकत नव्हता. तो विजिगीषू होता. विजिगीषू समाज, पराक्रमी समाज, पौरुषयुक्त समाज आणि सृजनशील समाज, नवनिर्माण करणारा समाज शिवाजी महाराजांनी निर्माण केला. या सगळ्या प्रेरणा नरेंद्र मोदी पंतप्रधान यांना शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे बघितल्यानंतर होत राहत राहतील अशी कल्पना ही मूर्ती भेट देण्यामध्ये आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना देवेंद्र फडणवीस यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांची मूर्ती पुतळा भेट दिलेला आहे. काय सु सूचित होतं त्याच्यातून? आजपर्यंत सरकारी पातळीवर सावरकरांवर बहिष्कार होता, ते अस्पृश्य होते. ही अस्पृश्यता आता उठली आहे. आता सावरकर हे शासनाचं देखील प्रेरणास्थान आहेत. समाज बांधणीला सावरकरांचं योगदान खूप मोठं आहे आणि ते डोळ्यासमोर ठेवून समाज बांधणी, राष्ट्रबांधणी शासनाला करायची आहे. कारण भारताच्या स्वातंत्र्य चळवळीत सर्वोच्च त्याग आणि सर्वोच्च पराक्रम अंदमान आणि मार्सेलिसची उडी ही सावरकरांच्या नावावर आहे. सावरकरांचं हिंदुत्व ही भारताची आधारशिला आहे. आपण कोण आहोत याचं विस्मरण जर कधी होईल असं वाटलं तर हिंदुत्व ग्रंथ वाचल्यानंतर आपण कोण आहोत याचा साक्षात्कार होतो. इतका तो ग्रंथ महत्त्वाचा आहे. सावरकरांच्या सामाजिक सुधारणांमुळे एका जातीला दुसऱ्या जातीविषयी आकस, असूया, द्वेष वाटत नाही. ही सगळी समाज व्यवस्था आपण सगळ्यांनी मिळून एक मतानं ठरवलेली होती. ती आता जर कालबाह्य झाली असेल तर ती बदलूया असं सगळ्या समाजाने ठरव ठरवायला पाहिजे. पण आपापसातील जुन्या काळच्या मतभेदांमुळे आज सामंजस्याचा अभाव असता कामा नये. सामाजिक समरसता थोडीसुद्धा उणी होता कामा नये. सगळ्यांनी एक हृदयानं स पुढे गेलं पाहिजे.
सावरकरांनी विज्ञाननिष्ठा शिकवली. विज्ञाननिष्ठा हाच आपला धर्म झाला पाहिजे असं त्यांनी सांगितलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुसलमानांशी, म्हणजे जे भारतनिष्ठ व्हायला तयार नाहीत, भारताविषयी ज्यांच्या मनात काही किल्मिष आहे, आकश आहे, द्वेष आहे, भारतातून ज्यांना फुटून निघायचं आहे, त्यांच्याशी कसा संवाद साधावा, सावरकरांनी एक सूत्र सांगितलं आहे. याल तर तुमच्यासह, न याल तर तुमच्या वाचून, आणि विरोधाल तर तुमचा विरोध उच्छेदून. हा हिंदू समाज एकट्याच्या बळावर भारताचं भवितव्य घडवू शकतो. हीच भाषा फुटीरतावादी लोकांना कळते असं सावरकरांनी सांगितले. राजकारणाचं हिंदूकरण आणि हिंदूंचं सैनिकीकरण हे सावरकर ध्येयवादाचं, विचाराचं सूत्र आहे. म्हणून सावरकरांची मूर्ती भेट दिलेली आहे. आता राजनाथ सिंग आणि नितीन गडकरी यांना सिद्धिविनायकाची मूर्ती भेट दिलेली आहे. सिद्धिविनायक म्हणजे गणपती हा देवांचा सेनापती होता. तो बुद्धिवादी दैवत आहे, पण तो सर्वसामान्य माणसाला, समाजातल्या सर्व घटकांना तो जवळचा वाटतो. तो एका विशिष्ट घटकांचा आहे असं वाटत नाही. तो मंगलमय आहे, तो सुख करताय, तो दुःख करताय. आणि त्याची मूर्ती भेट देण्याचं मुख्य कारण म्हणजे भारताच्या स्वातंत्र्य संग्रामात गणेशोत्सवानं हिंदूंना संघटित केलंय आणि स्वातंत्र्य संग्रामात गणेशोत्सवाचा सुद्धा मोठा भाग आहे. त्यामुळे भारताची जेवढी हानी फाळणीमुळं झाली तर त्याहून भयंकर झाली असती जर गणेशोत्सव टिळकांनी सुरू केला नसता तर. हिंदू धर्मातले सर्व लोक एका व्यासपीठावर गणेशोत्सवाने आणले. याचं स्मरण देण्यासाठी, भविष्यकाळात समाज बांधणी करण्यासाठी गणेशाचा उपयोग आपल्याला करायचा आहे. नड्डा यांना, जगतप्रसाद नड्डा भाजपचे अध्यक्ष, यांना गाय वासरू ही मूर्ती भेट दिली आहे. महिलांचं संरक्षण, बालकांचं संरक्षण हे त्यातून सूचित होतं. आणि एकंदर हिंदू समाजाला गायीविषयी जी पूज्य भावना आहे ती सर्व समाजामध्ये आपल्याला निर्माण करायची आहे. त्या दृष्टीनं भाजपचं आदान प्रदान, भाजपचे लोकांशी होणारे व्यवहार हे त्या दृष्टीनं झाले पाहिजेत की सगळ्या समाजाला गायीविषयी ममत्व वाटलं पाहिजे. देवेंद्र फडणवीस यांनी एका कृतीतून महाराष्ट्र दर्शन घडवलेलं आहे. ते कसं ते मी आपल्याला सांगितलं. आता या संदर्भात एक दोन विनोद आहेत ते सांगतो. मी पार्ल्याला आल्यानंतर राहायला पन्नास वर्षापूर्वी पार्ल्यामध्ये म्हात्र्यांचा मोठा शि मोठी शिल्पशाळा आहे. म्हात्रे हे प्रसिद्ध शिल्पकार. मी तिथे जाऊन बसत असे गप्पा मारायला. त्यांचा मुलगा होता, तो माझ्याशी गप्पा मारत असे. तो सांगत असे की हे साखर कारखाने आहेत ना महाराष्ट्रात पसरलेले, त्यांच्याकडून आम्हाला मागणी येते पुतळ्यांची. मग आम्ही त्यांना सांगतो की सिंहासनावर बसलेला हवा आहे, उभा हवा आहे, आईची सेवा करताना हवा आहे, का तुम्हाला घोड्यावर बसलेला हवा आहे, तलवार हातात घेतलेला असा हवा आहे. तर ते साखर कारखानदार जे असायचे ते म्हणायचे कसाही बनवावं पण आम्हाला अश्वारूढ हवा आहे. मग आम्ही त्यांना सांगायचं की घोड्यावर बसण्याचे किती प्रकार आहेत. तर ते ऐकून घेतल्यासारखं करायचे न करायचे आणि म्हणायचे तुम्ही कसाही बनवावं पण आम्हाला अश्वारूढ हवा आहे. आता अश्वारूढ शब्द त्यांना खूप आवडत होता, त्यामुळे घोड्यावर बसलेला पुतळा आम्ही तुम्हाला बनवून देतो असं म्हटलं तरीसुद्धा ते म्हणायचे ते असू दे, तुम्ही घोड्यावर बसलेला बसवा पण आम्हाला अश्वारूढ हवा आहे. तर काय काही शब्द हे कसे असतात ते, त्याचा प्रभाव कसा असतो त्याचं निदर्शक म्हणून मी हे उदाहरण दिलं. गेल्या एका व्हिडिओमध्ये मला एक आठवण, मी म्हटलं मी विसरलो आहे, पुन्हा कधीतरी सांगेन. ती आठवण अशी आहे की एकदा दिल्लीला साहित्य संमेलन का नाट्य संमेलन भरलं होतं. यशवंतराव चव्हाण स्वागताध्यक्ष होते आणि शाहीर साबळे यांचं आज जे महाराष्ट्राचं राज्यगीत आहे गर्जा ज महाराष्ट्र माझा वगैरे, त्याच्यात एक ओळ आहे, शाहीर साबळे स्वतः म्हणत होते, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. ही ओळ शाहीर साबळे म्हणत असताना यशवंतराव चव्हाणांचं सभागृहात आगमन झालं आणि तो योगायोग बघून संपूर्ण सभागृहानं टाळ्यांचा कडकडाट केला. तो दोन तीन मिनिटं चालू होता. दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. आज देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचं दर्शन घडवलं या सदिच्छा भेटीनं आणि महनीय व्यक्तींना त्यांनी जी भेट दिली, पुतळे दिले, त्यातून दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा या गीताची मला आठवण झाली आणि म्हणून मी हा व्हिडिओ केलेला आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.